आरक्षण का हवंय हे आपल्याच एका मराठा तरुणीच्या तोंडून आपण ऐकूयात. भक्ती आपल्याला सांगते की तिला आरक्षण का हवंय ते. भक्ती सांग, का आरक्षणाची गरज का आहे?
सर्वांना प्रथम जय जिजाऊ. आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मी भक्ती नितीन चव्हाण, माझं आत्ता पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. आत्ताच्या पिढीला का आरक्षण पाहिजे ह्याची मी दोन वाक्यामध्ये सांगते. ह्याच्या आधी खूप लोकांनी, खूप तरुण तरुणींनी मराठा समाजासाठी आपला प्राणाची आहुती दिली, त्यांना प्रथम मी मानवंदना देते. आणि आतापर्यंत मराठा मराठा मराठ्यांनी लाखो मोर्चे काढले, पण सरकार अजूनही जागा झालं नाहीये. त्यांना लाज वाटली पाहिजे की त्या जागी जर का स्वतःचा मुलगा असता तर त्यांनी काय केलं असतं. ज्यावेळेस आमच्या मराठ्यांची पोरं आत्महत्या करतात त्यावेळेस हे काही झोपले होते का? ज्या वेळेस मराठा जरांगे पाटील सारखा संघर्ष योद्धा आमच्या तरुण तरुणींच्या पिढीसाठी पुढे येऊ शकतो, त्यावेळेस मी एवढंच सांगेन, तरुण तरुणींनी खूप मोठ्या संख्येने पुढे या, कारण की ह्याच्यामध्ये आपलं भलं आहे आणि यासोबत आपल्यासोबत येणाऱ्या भल्यांचं देखील भलं आहे. त्याच्यामुळे मी यांच्यासोबत पाठीशी राहील आणि तुम्ही सुद्धा इथून पुढे मनोज जरांगे पाटील जे काही सांगतायत त्यांच्या नियमांचं पालन करावं असं मी सांगू इच्छिते. आणि इथून पुढे कोणीही आत्महत्या करू नये, कारण की त्याच्यामुळे काहीही होऊ शकणार नाहीये. जो मराठा लढेल तोच मराठा जितेल. जिथे हार नाही तिथे तिथे मराठा कधी माघार घेत नाही. ही मराठ्याची शिकवण आहे. त्याच्यामुळे मी एक एवढं सांगते, जय जिजाऊ, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.